साहेब राज्यातल्या प्रत्येक गावागावातून आवार कमी कारण वेळ कमी मिळायला गावागावात जायला समाज आहे त्याच्यामुळं ही मोफत मुंबती करायची आणि ही समाज हवून देणं नाही ही जबाबदारी आमची कारण आम्ही राजकारणासाठी एकत्र आलेलो नाही आम्ही आरक्षणासाठी एकत्र आलेलो समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे यासाठी एकत्र आलेलो परंतु हे सकाळचं लोक जर आमचे प्रश्न सोडत नसते तर समाजाचा असं म्हणणं होतं की आपण निवडणूक लढलीच पाहिजे परंतु दिवस आणि वेळ कमी पाठवा गावागावापर्यंत पोहोचायला आणि ही माहिती बातमी गावागावापर्यंत जाणं अपेक्षित होतं मात्र आमच्या सर्व सामान्या कवळ मराठा समाजाकडून ते न गेल्यामुळे कारण दुसरा टप्पा वेळपर आलेला त्यामुळं आपण जर आता याच्या नाशात उमेदवारी दिली अपक्षी तर समाजाच्या पोरांना दगा फटका होऊ शकतो आणि मी माझी जात या राजकारणासाठी मातीतून सोडून नाही देऊ मी लेकर म्हणून काम करतो आहे तर मायबापाची म्हणजे समाजाची मायबाप मानतोय त्यांची मान खाली न होऊ देणं जबाबदारी माझी ज्या दिवशी मी या क्षेत्रात नसत त्यावेळेस ठीक आहे परंतु आज माझ्या खांद्यावर जबाबदारी मायबाप म्हणून समाज माझ्याकडे बघतोय मी मुलगा म्हणून भूमिका मारतोय तर या राजकारणात निवडून येण्यासाठी मी स्वार्थी म्हणून समाजाला चिखलात राहू शकत नाही खंड्यात नाही टाकू या भूमिकेवरती त्यामुळं एकच होते उमेदवार दिला तरी आणि नाही दिला तरी तेच होते मराठी करायचा तर आपला दिल्यामुळं जर मतदानाचं ध्रुवीकरण काहीच होत आहे असं म्हणणं असं किंवा आपण समाजापर्यंत पोहोचू शकलो नसतो आपण बहुमतानं निवडून येण्यासाठी समजा आपल्याला वेळ कमी पडतोय तर असून पण पाडून टाका त्याच्यात विजय निवडून येण्याची एखाद्या समुदायात ताकद नसते एखाद्या जाती ताकद नसते त्याच्यात पाडली असते म्हणून त्यांना भेट एखाद्या छोटे छोटे समुदाय जाती आहेत कधीच निवडून पण त्याचं राशी शकते ते पाळू शकते ते निर्णायक मात तसं मराठा पाळू शकतो त्याच्यात काही उल होणार जर यांनी याच्यात नाही दिलं तर विधानसभेला तयारी करतील मराठी सहा महिने वेळे त्याला काय हे आणखी लढाई थोडी दे की आली लोकसभा उठली म्हणून दुसरं काही पुढं मराठ्यांचे राज्य करते बनतील मराठ्यांचे पोळ सत्तेवर बसतील देणारे मराठी बनतील बारा देणारे बनतील सगळ्याचे धर्माचे पोळ देणारे बनते मागणाऱ्या वजी डायरेक्ट देणारे बनतील मग ना लढाई आणखीच तात्तीन होईल परंतु आता पूर्ण कमी वेळ असल्यामुळे गावागाव समाज न पोचू शकल्यामुळं व स्वार्थासाठी हट्टापाई जातीचं वाटोळ करणं आणि जात अपयशाच्या बाजूला नेल ही योग्य भूमिका आहे म्हणून आता निर्णय झालाय की ही पूर्ण डाटा कमी आहे एकतर काही निमलमानी केल्यासारखं केलेलं जाईल त्याच्या पायापुरतच बघितलं तेवढेच लोक बोलविले तेच दाखविले समाजापर्यंत म्हणजे माझा खरा मतदार गाव खेळायचे कोरडो मराठा तिथं जायला पाहिजे तिथपर्यंत हे तिथं नाही पोहोचले काही जण काही जणांनी घराघरातून नाटा आणलेला हो ते सुद्धा आठवणी सांगतो काही काही नाही घराघरातून जाऊन डाटा आणलेली घराघरापर्यंत उमऱ्यापर्यंत गेले तो पर इतकं इमानदारीने गेले पण काही काही नाही आणखी त्याच्या तोऱ्यात वागलेला आहे त्याच्या सोयीनुसार मतदार त्याच्या सोयीनुसार आमका त्याच्या सोयीनुसार तमका हे केल्यामुळे या निवडणुकीमुळे एक गोष्ट लक्षात आली आमच्या आमच्यातली तर दोन दोन वाजवणारे बरे थोडे बरे आम्हाला आता पुन्हा एक गाव घेण्यात जाऊन होत करून बोलत ते या होणं गरजेचं आणि ते आमद्या काळात आम्ही करणारे पण मराठा समाजाच्या डोक्यातून आरक्षण न जाण्यासाठी ही जागृती ठेवणं आमची जबाबदारी आहे नसता हे राजकारणाच्या काळात राजकारण डोक्यात ढोस आरक्षण मागायचं आणि हे चार सहा दिवसात तसं झालंय माय बाप मराठ्यांच्या याच्या वाटतो सांगतो तुम्हाला हे राजकारणाचं हे पाच सहा दिवस येड सुरू झालं आरक्षण आणि आपलं मीन आरशे नाही इथं येड मराठ्यांच्या इथून पुढे रक्ता राखतात फक्त आरक्षण पोरां पोरं मोठे झाले पाहिजे हेच पाहिजे राजकारण मराठ्यांच्या रक्ता रक्त अजिबात पाहिजे आपल्याला ही क्रांती नवीन करावीच लागणार त्यामुळे आम्ही सजेत नाही आता बाकी आणि आम्ही सांगता की नाही सांगितलंय कोणालाही करा असं सांगितलं नाही अमुकला चला करा मराठा समाजाला तिथं वाटत की हा उमेदवार आमच्या मराठा आणि गुंती कायदा पारित करण्यासाठी प्रयत्न करणारी सगळ्या सगळ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करणारी आमच्या ज्या त्यासाठी प्रयत्न करणारी त्यालाच मराठी मतदान करायचं आणि कार्यक्रम मात्र शंभर टक्के लावायचा म्हणजे लावायचा कधीच न पाडणारा पाळलाच पाहिजे डाटा किती आणलाय डाटा किती आणलाय डाटा किती आणलाय डाटा गावागावातून डाटा किती आणला डाटा गावागावातून किती आणला माझ्या मावळ मतदारसंघात डाटा किती आणला सात दिवसात पंचाळीस डाटा किती मावळच काय मावळच मी आपलाय मावळच पानाचा आहे बाराच पानाचा साहेब मी शब्दाने शब्द वाचला आहे शब्द तुमच्या बारा पानावर पंचवीस उभा करायचं काय मा करायचं काय हा माया आम्हाड्यात थोडा करायचं फक्त त्या सायपाठाली मेहनत घेतली तुमचा राडा कुठे गेले असं नाही जात सांगितलं प्रश्न हा होता तुमच्या भीती का वाटते राजकारणाच्या नादात लोक आरक्षणाचा तीव्रता विसरतील ते तुम्हाला भीती का वाटते नाही काय माणसाचे भाप म्हणून त्याला असेल भाप असेल नाही आता मी खासदार होणार मी आमदार होणार मी सरपंच होणार येते आली आहे रस्त्या त्याच्यात आपल्याला काय करायचं जेणे आपल्याला अन्याय केलाय जेव्हा झिरवायला आपल्याला जिरवायची तुमच्या कामात कामात तुमची जिरायची ना कामा हो? तुमची तुमची आमची झिरवायची का असं नाही ना कुठं दहा बारा पाणा असं पंचवीस पंचवीस उमेदवार उभा करायचं म्हणलं माझ्या मराठी लोक हा दीड झटाकडे लोक नाही जातीसाठी काम करणारे दुसऱ्याचे मनमानीला द्यायला आलात पंचवीस उमेदवार उभा करायचे डाटा आहे का पंचवीस उमेदवाराचा काय बोलतो हे तर करायला पाहिजे ना डाटा घेऊ सगळा म्हणतो मी पुरा पंचवीस उमेदवारांचा डाटा आहे का राजकीय ज्ञान तर पाहिजे ना तर दुसरे तर कोणत्या खातो काही बोलतो का की पंचवीस उमेदवार तर पुरा डाटा नाही बोलतो मी पुरा तुमचे हट्टापाई आणि तुम्हाला स्वार्थ तुमचं लोकसभेत नाव यावा ह्या नावासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटव करत नाही हे पोर उभं रात्र दिवस काम नाही करत ते डोंगर दाई रायगडापासून त्या टोकापर्यंत जाते असं जाते हरा म्हणून नाही मी माझी म्हणून निर्णय घेतलाय बाकीचा निर्णय समाजाचा पाठीसाहेब तुम्ही असं देखील म्हटले की बॉन्ड लिहून घ्या जो सगळे यांच्या बाजूने असेल किंवा मागण्यांच्या बाजूने असेल त्यांना मतदान करा मग आता शेवटी समाजाला काय आधार पाहिजे का नाही आम्ही कोणाला दिले आम्ही झाली पाहिजे का नाही आम्ही काय म्हणतो आलेला आहे पहिले होता का असं ठरायला कोणी आमच्या मुळक्याला आलाय तो म्हणून नुसतं श्रीमंत होणार आमच्या आता करू द्या बस तुला मत केलेलं आहे मग तो कोणी असू म्हणतो मी तुम्हाला पक्ष मी समाजाला सांगितलं नाही हे निवडणूक समाजाच्या जीवावरती त्यांनी कुणीही ठरवावा कुणीही द्यावा आणि कुणीही करावा फक्त तुमच्या पोराचं हीच मराठ्यांनी लक्षात ठेवा तुमचं कुणबी आणि मराठा एकच कायदा पारित करण्याच्या बाजूला बोलणारा सगळ्या स्वर्यांच्या बाजूला बोलणार म्हणजे या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही आता हस्तक्षेप करणार नाहीत बिलकुल म्हणजे तुम्ही हस्तक्षेप करणार नाही निवडणुकीच्या काळात तुम्ही समाजाच्या भेटी गाठीमध्ये आता दौरे करणार आहात म्हणजे या काळामध्ये आता तुम्ही निवडणूक लढ न लढवण्याचं ठरवलेलं आहे त्यामुळे तुम्ही पूर्णपणे निवडणुकीतून आले तो समाजाचा काम दौऱ्या गाठी भेटी करणार आहात मी समाज हे प्रसिद्धी कायम ठेवू नये समाजाची त्यांच्या डोक्यात विषयी कायम सांग नाही त्याला जागृत ठेवणं गरजेचं आहे मी कुणाचा हट्टा नाही उमेदवार देऊ शकतो मी माझ्या जातीचे राख रांगोळी नाही करू तुम्ही तर गावागावापर्यंत पर्यंत पोहोचलेच नाही त्याला जर मतच पडले नाही तुम्ही उभ्या जातीचं वाटपळ होईल आणि ते मी उघड्या वेळेला बघत नाही समाजाला त्याचं वाटप करायचे ते बिनदास्त करू शकतात त्या हातात त्या तुमचं काय तुमच प्ले ग्राउंड तुम्ही काय वाटलं करा पण मी माझ्या हातानं जिथं आपण पोहचत नाही तिथं उमेदवार द्यायचे आण जर कमी मतदान पडले तर म्हणजे बघा ही ताकद द्यायची बघा हे मार्गी द्यायचे कारण राजकारणात उतरताना पुऱ्या तयारी उतरायला

मग आता सांभाळण्याची वेळ सगळी सोय सांभाळपाय दिलीच नाही मी काय बोलतो ते पण राजकारण माझा मार्ग नाही पिंड नाही मी कधीच राजकारणात जाणार कधी कधीच नाही पण जर हे देणारच जसं मला आता मार्गदर्शन माहिती होतं तसंच सरकारच्या डावाला प्रत्येक टाकून त्यांना हरून पाडणार म्हणजे पाडणार आता समायला हे वेळेला नाही दिलं आहे जाऊ ना घरी तुमचे पोरं जाऊ दे देणार देणारे साधा आणि सोपा विषय आता बदला घ्या अण्णाचा <coughs> बदला घ्या आपल्या आईवरती भूगळ आहे त्याच्यावर बदला घ्या लोकांनी केसेस झाल्यात तुमचा जीव आता याच्या माध्यमातून बदला घ्या कायद्याला बदला घ्या पाटील तुम्ही म्हणाले की तुम्ही म्हणाले की ज्या लोकांनी घात केला त्यांचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम करा तेच लोक जर टाइम बॉन्ड घेऊन जर आले तर समाज ठरवून आले माझ्याकडे माझ्याकडे असतो ते समाज ठरवून काय मागचंही समाजानं ठरवलं समाज म्हणला या गोष्टी कराव्या लागतील त्या कराव्या मग आपण त्या करायला गेलो परंतु जे व्हायला पाहिजे तसं असा तुम्ही त्यांचा ते झालं नाही आणि ही तपासल्याला सगळ्यांना मान्य कारण ही सोपी गोष्ट नाही याच्यावरती निर्णय घेणं माझ्या जातील आम्ही झाले नाही मग जर मला काही वेगळं वाटलं असतं ही पक्का आहे तरी समाजाला दुसरं सांगतो ते मी याला सांगितलं सु तुम्ही यालाच म्हणता कर त्याला करू नको त्याला कर हे सांग समाधाला ज्याला करायचं त्याला करा माझा कुठंच फोन जाणार नाही आणि या काळात कोणी दाखवून द्यायचा मला मी अमक्याला कर नको म्हणून समाजानी एक दुःख लक्षात ठेवायची मी राजकारणी नाही म्हणून मी साधा माणूस मी सामान्य आहे मी साधा माणूस आहे मी काय मोरबी राजकारण सत्कारले नाही मी साधा माणूस माझ्या गोरगरीब समाजासाठी लढतोय माझा पिंड याला आरक्षण मिळून दे मी माझं आयुष्य खर्च घातलेला आहे याला आरक्षण मिळून देण्यासाठी मा पुरात जीवाची जीवा बाजी जीवा लावलेली मी याला आरक्षण मिळून देण्यासाठी हे सोपं नाही त्याच्यामुळं ते राजकारण मार्ग नाही असं नाही पण त्यांची जेलवण्यासाठी एक पाऊल उचलणं गरजेचं आहे त्यांना तिथून हटवणं सुद्धा गरजेचं म्हणून जर आता वेळ पडतो तर पुढं करा

आरक्षण न दिलेली मार दिलेला आमच्या आईला मार दिलेला आमच्या केसेस झालेल्या पोलीस काय दिलेला तर सफाय दहा कोण काय दिले ते तर कोण शान आहेत म्हणून पक्ष करायचे होते ते कोणते घालायचे ते सोळा घातलं आमचं कोणतं शान आहे आमच्या वाट्याला पोलीस नाही आलं सगळे आमच्या पोरा मुळावर मसरून आमचं वाटोळ करणारे पुरे पण आता नाविलाच म्हणून कुठंतरी शक्ती दाखवणं गरजेचं आहे झटका लागेल मराठी सम भटा तुम्हीच तुम्ही माझ्या बघा उलट्याला हॉल जास्त आहे आता त्यापेक्षा हे नेमकं कुणाला पाडि हा लोड सगळ्यात जास्त आहे त्यांना पहिल्यांदरी त्यांचा क्लिअर अजेंडा झाला असता उमेदवार दिला हे आमचा उमेदवार हे बाकीचा थोडायचा बघा म्हणून आता सगळ्यात जास्त लोड त्यांना हे नेमकं कोणाचा मराठी पाडि गेला माझ्या मतानं सगळ्यात जास्त टेन्शन त्यांना आता आहे मराठ्यांचं हे नेमकं आता कोणता पैसे दिल्याचा उमेदवार दिला असता तर नेमकं मतदान त्यांच्या लक्षात आलं असतं आणि त्याला ते गणित तेलोड्या मोकळे राहिले ना नाही पडले आता मोकळे कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा मराठी आता घुसायला डोकं लावणार ते प्रचारात राहायचे मराठा डोकं लावणार कोण पाडायचा बराबर मराठ्यांना वेळ मिळाला वेळ नसतं मिळाला मराठा प्रचारात धुतला असता आमचा तुम्ही अपक्ष उमेदवारी विचार बोधून दाखवला त्यानंतर बरीच टीका झाली मराठा बहुजन मतदान डिवाईड होईल वाटली म्हणून काय नाही मी मी, मी कोणाला नाही हे बघा माझी जातीसाठी पत्रायला माझ्या हेकरांचं गोरगरिबांचं वाटलं होता कामा राजकारणाच्या नादा नाला त्या राजकारणाच्या नादा ना आणि राजकारणात नसून सुद्धा हे माझ्या मराठीने मराठी नार की त्या राजकारणावर काय उत्तर नाही तेव्हा गेले जाते ना मग मग मी माहिती उलट उलटच करून गेली सगळं काय आमचे लोक पोहोचू शकले नाहीत वेळ कमी होता हे हो तो, तो मला तरी मान नाही का राज्याचा राटा येऊ उमेदवार का आणि याच्यावर सर्व गेले म्हणजे एकत्र आहे तिला मातीत मी दादा प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे उमेदवार जाहीर केली उमेदवार जाहीर केल्यानंतर त्यांच्या लेटरवर तुमचाही ही फोटो पाठिंबा दिल्याचं दाखवलं झालं होतं नेमकं तुमचा पाठिंबा वरती बहुजन आघाडीच्या उमेदवाराला असणार त्याच वेळेस सांगितलं मी मानतो हो मी जे बोलतो तेच बोलतो त्यांना मानतो त्यांचा मी पाहतोच होतो करीब कारण ते खरं बोलते ते आमच्या आंदोलनाचं सुद्धा पाठिशियेत फक्त मी सांगताना सांगित होतं त्यांना ते मान्य म्हणून आमचा तीस तारखेला निर्णय होणारे हो की नाही इकडून सगळ्या गावागावाचा जर पोटा आले तर मी तापते ना मैदानात आणि आम्ही ती जुळाजुळी केली मी तुम्हाला खरं सांगतो मी बरेच जुळवून जुळून ठेवले तुम्ही आम्ही बेदा सारा नाही म्हणून त्याला सांगितलं तुझं मला हात घेतला रात भाल काही पण आम्हाला वेळ कमी मिळाल्यामुळे आमचे माणसं पोहोचू शिकले नाही आणि या भारसावर जर फसवून मानव द्या उभे आणि जर उद्या फसली तर हातानं सगळा पाचचाव सगळा पाच सावय काय माहिती ना तुझ्या भाषेत रडायला माणूस नाही आता रडायला माणूस नाही राहायचा ते उलट झालं असत

आपो कमी पाडायची गरज नाही होती पण काही काही ठिकाणी दुसरीकडे युवत्या झालेल्या होत्या म्हणजे ते मी बोलतो लगेच म्हणजे असं नाही की ते तयार होते मग कमळी युती केली असं बी नको काही काही ठिकाणी त्यांच्या युवते बी काही झालेल्या होती आणि ते युवते आम्हाला काही न पाठणारे होते मग हे जे पाच सात समुदायाची मी नावं घेते त्यांच्याबद्दल मी बोलतो ते युवते माझ्या मराठा मा मा समाजाला पाठणारे नव्हते त्यामुळे जुळ बी नसतं ते बी लवकर लवकर मग याला मध्ये जरा दिली मानाचा फट्टा लागू होती मग रुसते परत जुळले रुजले परत जुळले रुजले परत जुळले असं तर घासा घासा ते मग जुळून जातो कोणाची नासा घाशी मला नकोच टायमा ते मग काय प्रत्येक मागे तुकडं सर तेवढ तुकडलं माग घे नोक पुढं कोणाचं मागं पुढं घेतो कोणाचं तुकले हे पडते ना आमचे पडते सगळ्याच्या दुऱ्यावर उतर होण्या कशी तुमचा बघा आमचं राजकारण नाही नाही म्हणता बऱ्यापैकी डाव शिकले डाव शिकले शिकले मला असते मला कस दे काय करते अरे ते लिंग राज्यावर मला भाऊणी सांगितलं म्हणून मला कळालं चार नंबरच्या पुन्हा येणार सत्ता संतोष मी कर। शर्वरी करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत